माननीय राहुल शेवाळे साहेबांना विनंती करतो की आपण युवराज संभाजीराजे छत्रपती यांचा आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आदर सत्कार करायचा, शाल पुष्पगुच्छ आदर सत्कार करायचा आहे. कारण की आमच्या चेंबूरकरांचं भाग्य आहे की साक्षात राजे आमच्या चेंबूरमध्ये आलेले आहेत. हे आमच्या सर्व चेंबूरकरांसकट सर्व दक्षिण मध्य मुंबई सर्व या जनतेचं भाग्य की राजे आपल्या चेंबूरमध्ये आलेले आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण साक्षात राजे इथे आले. असे हे सन्माननीय खासदार, सर्वांचे लाडके खासदार सन्माननीय राहुल शेवाळे साहेब यांचा सुद्धा आदर सत्कार अविनाश राणे तसेच सचिन शिंदे यांना विनंती करतो की आपण त्यांचा आदर सत्कार करायचा आहे. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आदर सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. समाजाचा हे भवन उभारण्यात मोठा मोलाचा वाटा तुकारामजी काते साहेब यांचा जोरदार टाळ्या होऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. देशमुख त्यांना विनंती करतो व्यासपीठावर यायचं आहे. आज असा हा सोहळा अनोखा. त्याचबरोबर अंकुशजी शिंदे सहर्ष स्वागत करीत आहोत. त्याचबरोबर कोंढरे साहेब, याबरोबर तुकाराम काते साहेब यांचंही सहर्ष स्वागत करीत आहोत. खास त्यांची उपस्थिती लाभलेली आहे. त्याचबरोबर सन्माननीय आमदार प्रसादजी लाड साहेब तेही ते उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पण पुष्प अर्पण करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्याचबरोबर महादेव,
जय भवानी, जय भवानी, छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
शिवराय, जय शिवराय, जय जय.
एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय भवानी, छत्रपती संभाजी महाराज की। साहेबांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व बांधवांच्या वतीनं, विभागातील नागरिकांच्या वतीनं आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं साहेबांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, राजेसाहेब तिथे सोना लॉनला बाजूला जात आहेत, तर त्यांच्या बरोबरच सर्वांनी बरोबर जायचं आहे. आपले जे ढोल पथक आहे ते.
आपण या ठिकाणी पाहतोय कित्येक वर्षाची मागणी या ठिकाणी मराठा समाजाची होती की प्रत्येक वेळेला आम्हाला मीटिंग घ्यायला, सभा घ्यायला कुठल्या तरी सभागृहामध्ये विनंती करायला लागायची, वेळ घ्यावी लागायची आणि आम्हाला स्वतःच्या हक्काचं या ठिकाणी मराठा भवन हवं अशी मागणी कित्येक मराठा समाजाच्या प्रत्येक संघटनांची होती. या ठिकाणी उपस्थित कोंडरे साहेब आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रसाद लाड.
चांगल्या मूडमध्ये त्याचबरोबर अमोल जाधव.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून मराठा भवनाच्या लोकार्पण कार्यक्रमाप्रसंगी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता आणि ज्यांच्या हस्ते आपण उद्घाटन केले ते आदरणीय आणि माझे मार्गदर्शक छत्रपती संभाजीराजे, आमदार प्रसाद लाड, आम माजी आमदार तुकाराम काते, या ठिकाणी उपस्थित डॉक्टर धनंजय जाधव, राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, प्रकाश निपाणे, सचिन शिंदे, अमोल जाधवराव, अविनाश राणे, धर्मराज जाधव, अंकुश कदम, बालुशाह, महेश सावंत पाटील, संभाजी the Daytonde, Anil Thakur, Mahadev Shigwan, व्यासपीठावर सर्व मान्यवर, कारण सगळ्यांचीच नावं घेणं जे असतील ते सर्वच मान्यवर आणि पुढे पण तुम्ही बसलेले सर्व समाज बांधव माझ्या दृष्टिकोनातून मान्यवर आहात. तर सर्व मान्यवरांना मी धन्यवाद मानतो. आज या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांना माहिती आहे की माझी राजकीय कारकीर्द ही नगरसेवकापासून सुरुवात झाली. नगरसेवक तीन वेळा मला बनण्याचा बहुमान मिळाला. त्यानंतर स्थायी समिती अध्यक्ष झालो आणि पुन्हा दोन दोन वेळा मी खासदार झालो. परंतु आजच्या या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर मी अभिमानाने सांगेन की हे सर्व जे राजकीय यश प्राप्त झालं त्यामध्ये मराठा समाजाचा हा सिंहाचा वाटा आहे, हे मी अभिमानाने सांगेन. समाजाने नेहमीच मला सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, आशीर्वाद दिले, म्हणून मला जो काही राजकीय यश प्राप्त झालेलं आहे ते समाजाच्या आशीर्वादामुळेच मिळालेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी माझं एक दायित्व आणि एक कर्तव्य राहतं की समाजाच्या उन्नती आणि प्रगतीकरता माझं पण कुठे ना कुठेतरी योगदान असावं. खासदार म्हणून लोकसभेच्या जो पार्लमेंटचा अधिकार आहे त्या माध्यमातून नेहमीच समाजाची जी मागणी आहे ती केंद्र सरकारकडे पोहोचवण्याचं मी काम केलेलं आहे आपल्या वतीने. राज्य सरकारकडे पण आपली जी भूमिका आहे ती राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्याचं जे जे अधिकार मला खासदार म्हणून दिले होते ते अधिकार वापरून मी समाजाला न्याय द्यायचं काम केलं. आणि आज या ठिकाणी समाजाची जी मागणी होती या ठिकाणी मराठा भवन निर्माण करायची, ती मागणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पूर्ण केली. आणि मला आनंद होतो की कित्येक दिवसांची आमची इच्छा होती की छत्रपती संभाजीराजेंच्या हस्तेच त्याचं उद्घाटन व्हावं, ही इच्छा आमची, तुमची आणि माझी इच्छा पूर्ण झाली. कारण छत्रपती संभाजीराजेंच्या नेतृत्वाखाली मी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस जेव्हा माझी पहिली खास खासदारकीची जी कारकीर्द होती ते आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीत संसदेत काम केलं. वेळोवेळी आम्ही त्यांचं मार्गदर्शन मला लाभलं.
समाजाच्या आरक्षणाच्या विषयासंदर्भात केंद्र सरकारकडे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला आणि जे काही आता राज्य सरकारच्या माध्यमातून समाजाच्या उन्नतीकरता आरक्षणाच्या विषयी जे निर्णय झालेले आहेत ते निर्णयाच्या दृष्टिकोनातून पण आरक्षणाच्या नंतर महत्त्वाची जबाबदारी समाजावर येते, ती त्या आरक्षणाचा फायदा समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत कसा पोहोचेल ही मोठी जबाबदारी आहे. एक उदाहरण सांगतो की हॉस्पिटल बनवणं ही मोठी गोष्ट नसते, पण हॉस्पिटल चालवणं ही मोठी गोष्ट असते. शाळा बनवणं ही मोठी गोष्ट नसते, शाळा चालवणं आणि चांगलं शिक्षण त्या शाळेच्या माध्यमातून देणं ही एक मोठी आणि जबाबदारीची गोष्ट असते. तशी हॉस्पिटलची पण मोठी जबाबदारी असते की चांगलं आरोग्य सुविधा हॉस्पिटलच्या माध्यमातून द्यावं ही मोठी जबाबदारी असते. तसंच आरक्षणाच्या बाबतीत आहे, आरक्षण मिळवणं ही अत्यंत हा खूप दिवसाचा लढा जो जिंकलेला आहे, परंतु आता आरक्षणाचा फायदा समाजातील प्रत्येक घटकाला कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून आपली भूमिका अत्यंत महत्त्वाची असेल. आणि आता मी माझ्या खासदारकीच्या दुसऱ्या टप्प्यात हाच आता प्रयत्न करणार आहे की आरक्षणाचा फायदा हा समाजातील प्रत्येक घटकाला कसा मिळेल या दृष्टिकोनातून आता जे मराठा भवन बनवलेलं आहे ते आपण सांस्कृतिक आपल्या सामाजिक कार्यक्रमाकरता त्याच्या उपयोगात आणूच, परंतु माझी अशी भावना आहे की मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना पण विनंती केली की सारथीचं उपकेंद्र या ठिकाणी आपल्याला चालू करायचं आहे, तेव्हा खऱ्या अर्थाने आपला उद्देश सफल होईल. दुसरा आहे की जो Social इकॉनॉमी सर्वे केला आणि तो Social इकॉनॉमी सर्वेच्या आधारित आपण आरक्षण राज्य सरकारने डिक्लेअर केलेलं आहे. तर आता मी मुंबई महानगरपालिकेला यापूर्वीच एक पत्र लिहिलं आहे की जो मुंबई महानगरपालिकेत जेवढा Social इकॉनॉमी सर्वे केलेला आहे तेवढा मराठा समाज बांधवांचा आता पूर्ण डाटा गोळा करायचा. त्याच्यात आपल्याला माहिती मिळेल की की कोणाकोणाचं शिक्षण किती आहे, कोणाची काय गरज आहे, कोणाची शैक्षणिक गरज काय, कोणाची उद्योगधंद्याची गरज काय, कोणाची नोकरीची गरज आहे, ही आता आपल्याला रिक्वायरमेंट कळेल. आता ती रिक्वायरमेंट कळली की एवढ्या संख्येच्या लोकांना शिक्षणाची गरज आहे, एवढ्या संख्येच्या लोकांना उद्योगधंद्याची गरज आहे, एवढ्या संख्येच्या लोकांना नोकरीची गरज आहे, ही आपल्याला माहिती मिळेल. मग आपण काय करू की राज्य सरकारच्या जेवढ्या नोकऱ्यांची जी खाली प पदं आहेत आणि प्रायव्हेटमध्ये पण प ज्या पदांची गरज आहे या सगळ्यांचा पूर्ण डाटा कलेक्ट करून ज्यांना नोकऱ्यांची गरज आहे त्यांना बरोबर प्रशिक्षण देऊन ती नोकऱ्याची त्यांची गरज त्याकडे पूर्ण करू. उद्योगधंद्याच्या संदर्भात जी राज्य सरकारच्या योजना असेल, केंद्र सरकारच्या योजना असेल, आपण फिकी बरोबर बोलू, ह्या सगळ्यांची चर्चा करून उद्योगधंद्याबद्दलची पण त्यांची जी गरज आहे ती त्या समाजाची पूर्ण करू. आणि इतर ज्या महिलांच्या संदर्भात असेल, शिक्षणाच्या संदर्भातलं असेल, शिक्षणाच्या पण केंद्र सरकार राज्य सरकारच्या खूप योजना आहेत, तर ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करू. शासन आपल्या दारीचा कार्यक्रम हाच आहे की सर्व ज्या योजना आहेत त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवायचा आणि लाभार्थ्याला लाभ कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून हा तो उद्देश आहे. तर आता आपली पण आता ही जबाबदारी आणि मी खासदार म्हणून हाच पुढाकार घेणार आहे. मराठा समाजात आणि किती जणांच्या काय गरजा आहेत तर त्या त्यांच्या गरजा पुरवण्याचा टार्गेट हा येणाऱ्या कालावधीत तो जसा पंचवार्षिक कार्यक्रम कसा असतो तसा येणाऱ्या पाच वर्षात हा येणारा पाच दोन हजार चोवीस पासून मी तो कार्यक्रम ज-, करणार आहे आणि त्या, त्याकरता हे जे मराठा भवन आहे ते त्याचं उपकेंद्र असेल आणि त्या उपकेंद्राच्या माध्यमातून मुंबईतल्या मराठा समाजाच्या मुलांच्या नोकरीच्या संदर्भात, उद्योगधंद्याच्या संदर्भात आणि शिक्षणाच्या संदर्भातलं एक पहिलं केंद्र हे आम्ही ह्या ठिकाणी चालू करणार आहे. आणि हे करण्याकरता आपल्या सर्वांचा आशीर्वाद. एवढी भरती असते परंतु त्या मुलांना प्रशिक्षण नसल्या कारणामुळे त्या रिटर्न टेस्टमध्ये आपली मुलं पास होत नाही. तर बी आर सीचे, अ, त्या ठिकाणी पण आपलं मराठा, अ, अ, मंडळ आहे, त्या मराठा मंडळात, अ, सायंटिफिक ऑफिसर आहेत मोठे मोठे, ते आता बोललेत रिटायर झाल्यानंतर आम्ही ह्या मुलांना ट्रेनिंग देऊ आणि बी आर सीच्या ज्या नोकऱ्या आहेत त्यांच्यासाठी ह्यांना तयार करू. तसं प्रत्येक डिपार्टमेंटला मराठा समाजाचं महा-, मंडळ आहे, त्या मंडळातले जेवढे रिटायर्ड ऑफिसर आहेत ते सगळे तयार आहेत. त्या सगळ्यांचे आर सी एफमध्ये, बी आर सीमध्ये आहेत, बी पी सी एलमध्ये, एच पी सी एलमध्ये, ते सगळे एक एक ऑफिसरांची एक कमिटी आम्ही बनवू, ते ह्या मुलांना ट्रेनिंग देईल आणि ती जी ॲडव्हर्टाईज येईल त्या ॲडव्हर्टाईजनुसार ह्यांना नोकरी कशी मिळेल आणि आरक्षणाचा जो आपला जो टक्का आहे तो टक्का पूर्ण कसा होईल. कारण आरक्षणाच्या टक्क्याच्या बाबतीत असं आहे की तो टक्का, अ, चा फायदा शंभर टक्के जर करायचा असेल तर ही सगळी प्रक्रिया केली तरच यशस्वी होऊ शकतो. तर हे करण्याकरता आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि सहकार्य मला लाभावं ही मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. एक समाजाच्या उन्नती आणि प्रगतीकरता मी नेहमीच कटिबद्ध असेल, कारण समाजाचं एवढं ऋण आहे माझ्यावर तर ते ऋण मी आयुष्यात कधीच फेडू शकत नाही. त्यामुळे जे जी समाज माझ्यावर जी जी जबाबदारी देईल ती जबाबदारी मी पार पडेल ही मी तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी आपण एवढ्या संख्येने आला त्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांना सुखसमृद्धी, वैभव भरभराट लाभो अशी आई तुळजाभवानीच्या चरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
ते स्वीकारतो. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. तर सन्माननीय राजे यांना विनंती करतो.
आमचे सहकारी खासदार राहुल शेवाळेजी, आमदार प्रसाद लाड, माजी आमदार तुकाराम काटे, शेवाळीताई, आमच्यावर आलेले डॉक्टर धनंजय जाधव, मराठा महासंघाचे अध्यक्ष माननीय राजेंद्र राम, माननीय प्रकाश निपाणे, सचिन शिंदे, अबाजी दातोंडे, अनिल ठाकूर, महादेव शिवगण समाजाचे सर्व सहकारी आणि इथं उपस्थित सर्व बंधू भगिनींना अतिशय आनंद होत आहे मला की मी नेहमी मुंबईला येत असताना शिवाजी महाराजांचं स्मारक माझ्या डोळ्यासमोर यायचं आणि मला नेहमी वाटायचं की आपण शिवाजी महाराजांना चेंबूरमध्ये जे गेटवे ऑफ मुंबई आहे या ठिकाणी शिवाजी महाराजांना अभिवादन करायला मला संधी केव्हा मिळेल. आणि या सगळ्या मुंबईकरांनी ती आज मराठा भवनच्या माध्यमातून मला ती संधी दिली, याबद्दल मी माझ्यासाठी फार एक अविस्मरणीय प्रसंग आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही.
खासदार राहुल शेवाळेंची माझी दोस्ती आहे, सहकारी आहे ते माझे, पण दोस्ती आणि सहकारीच्या पलीकडं आज त्यांनी इतकं मोठं काम करून दिलेलं आहे आपल्याला सर्वांना. दिल्लीत असताना सुद्धा ते मला नेहमी म्हणायचे की ह्या मराठा भवनचं उद्घाटन हे माझ्या हस्ते, संभाजीराजेंच्या हस्तेच करायचं. आणि मी त्यांना म्हणायचं सारखं नाही करून घ्या तुम्ही, कुठे यायचं मुंबईला मी, पण त्यांचा हट्टच होता की आपल्याशिवाय मी ते ओपनिंग करणार नाही. हे म्हणजे हे दोस्तीच्या प्रश्नात दोस्तीच्या पलीकडचा विषय आहे. इथं दोस्ती येत नाहीये, इथं काय येतंय की शिवाजी महाराजांचा तुम्ही वंशज आहात आणि हे मराठा भवनचं उद्घाटन आहे, मला दुसरा पाहुणा कोणीही चालणार नाही. मला त्यांच्याबद्दल आणि बऱ्याच दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत की ज्या ज्या वेळी मराठा समाजाचा विषय असायचा, किंबहुना केंद्र सरकारमध्ये असणाऱ्या सगळ्या मंडळींना काय आपण सांगायला पाहिजे समाजाच्या भावना, मग तो आरक्षणाचे विषय असेल, वेगळे वेगळे विषय असतील, त्यांनी मला न चुकता भाषण करायच्या अगोदर मला फोन केलेले आणि भाषण झाल्यानंतर तिची क्लिप सुद्धा मला पाठवलेली की राजे मी समाजासाठी किती लढतोय हे तुमच्यासाठी रेकॉर्डवर असावं. परवा दिल्लीत आरक्षण कशा पद्धतीने मिळावं त्यासाठी मी मीटिंग बोलवली होती. खास ते मुंबईवरून दिल्लीला आले समाजाच्या भावना, समाजाच्या मी बरोबर आहे हे दाखवण्यासाठी. याबद्दल मी त्यांचा मनापासून <clears throat> आभार व्यक्त करतो. आज मराठा भवनचं उद्घाटन झालंय, इतका आनंद आहे सगळ्या मराठा समाजातल्या लोकांना. मगाशी त्यांनी मला बोलून सुद्धा दाखवलं, ही नुसती सुरुवात आहे. उद्या इथं दोन मजली की तीन मजली जसं आपल्याला एफ एस आयच्या माध्यमातून ते बांधता येईल, मग ते तिथं सारथीचं केंद्र राहील, अण्णासाहेब पाटील महामंडळासाठी एक तिथे वेगळं केंद्र राहील, इतर गरीब मराठा समाजासाठी वेगळ्या वेगळ्या सुविधा काय आहेत, या कशा पद्धतीने आपल्याला लोकांच्या पर्यंत हे पोचवता येईल, या दृष्टिकोनातून एक भव्य एक तिथं एक <clears throat> चांगली बिल्डिंग सुद्धा उभी केली जाईल, हा सुद्धा त्यांनी मला आणि सगळ्या समाजातल्या लोकांना त्यांनी शब्द दिला. मला आठवते की दोन हजार सात पासून मी Maharashtra पिंजून काढत आहे आणि Maharashtra पिंजून ह्याच्यासाठी काढतो की माझ्या पंजोबाने राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी पहिलं आरक्षण एकोणीसशे दोन मध्ये दिलं, बहुजन समाज, बहुजन समाज अनुसूचित जाती जमाती ओबीसी आणि त्यावेळी मराठा समाजाच्या लोकांना दिलं. आणि ते आरक्षणासाठी जनजागृतीसाठी आरक्षण मिळावं ह्या गरीब मराठा समाजासाठी हा माझा लढा अनेक वर्षापासून आहे. आज दोनदा आपलं आरक्षण मिळालं आणि दोनदा ते सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून ते उडून गेलं, पण आता परत एकदा सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. मला या प्रसंगी मुद्दाम सांगायचं आहे, शिंदे साहेबांचं आपण जवळच आहे शेवाळे साहेब, आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं प्रसाद लाड आपण जवळच आहे, आणि म्हणून ते आरक्षण दिले चांगली बाब आहे, पण हे टिकवणं, कारण का दोनदा फटका झाला, हे टिकवणं हे तुमच्या सगळ्यांची सरकारची जबाबदारी असेल असं मला या प्रसंगी मुद्दाम सांगायचं आहे. आणि म्हणून हे सा-, सामाजिक मागास सिद्ध करा, सामाजिक मागास सिद्ध केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. आणि हे सगळ्या सरकारने या गोष्टी सगळ्या केल्या, त्याबद्दल सरकारचं कौतुक करत असताना सुद्धा ते टिकवणं सरकारने तितकंच ते जबाबदारीचं या प्रसंगी मला मुद्दाम सांगायचंय. माझी आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने सांगितलं, ज्या पद्धतीने मराठा गरीब मराठा समाजाचे प्रश्न सोडवायचे आपल्याला, आपल्याला गरीब मराठा समाजाचे प्रश्न सोडवायचे, मग ते अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून, सारथीच्या माध्यमातून असेल, पण हे सगळं करत असताना सुद्धा इतर समाजातल्या लोकांना सुद्धा जर न्याय देण्याची भूमिका आली तर ती भूमिका या मराठा समाजाने सुद्धा राबवायला पाहिजे, त्यांना न्याय द्यायला पाहिजे. हे वेगळेपण आहे मराठा समाजाचं. त्याचं उदाहरण किंवा त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मला सांगायचं की राहुल शेवाळेंचं, की त्यांचं मला कौ-, कौतुक ह्याच्यासाठी करायचं आहे की राहुल शेवाळे हे मराठा समाजातले नाही आहेत, राहुल मला न्याय देण्यासाठी ते कटिबद्ध आहेत, हे किती कौतुक आहे. आणि हा खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा आणि शाहू महाराजांचा हा विचार आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. आणि त्यांनी मला इतक्या <clears throat> काल त्यांनी सांगितलं उद्या सकाळी यायचं नाही, रात्री मुक्कामी यायला पाहिजे, म्हणजे त्यांना भीती होती उद्या मी कार्यक्रमाला आलो काय नाही, नाही आलो, म्हणून त्यांनी ख-, खबरदारी घेतली की माझा मुक्काम रात्रीच मुंबईत व्हावा, आणि म्हणून त्यांचा हट्ट मी पाहिला आणि मला मनापासून तो त्याच्या पलीकडे जाऊन समाजासाठी काहीतरी करतो, या गरीब मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका परत एकदा कौतुक करतो. आणि आझाद मैदानच्या परवा पाणी त्यांनी, अ, नेहमी सहकार्य केलं आपल्या, हा माझ्या उपोषणाच्या वेळी मी, मी माझ्या जीवनात, माझ्या जीवनात म्हणजे बाकीचे सगळे उपोषण करतात, पण छत्रपतीने आमरण उपोषण करणं म्हणजे माझ्यासाठी सुद्धा एक धोकाची घंटा होती ती. पण मी चार दिवस काय पाच दिवस मी आमरण उपोषण केलं आणि त्यावेळी न चुकता तिथे येणाऱ्या सगळ्या लोकांसाठी त्यावेळी पाण्याची व्यवस्था ही खासदार राहुल शेवाळे साहेबांच्याकडे झाली, याबद्दल त्यांचंही मी मनापासून आभार करतो आणि सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
अण्णासाहेब पाटील असेल आणि वेळोवेळी अनेक समाजाचे प्रश्न जे असतात ते समाजाच्या कामात शक्य नसते एकत्र सगळ्यांना येणे, पण मराठा भवनच्या माध्यमातून इथे एक जागा मिळालेली आहे, जेणेकरून आपले प्रश्न सोडवण्यासाठी, समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ही जागा उपलब्ध झालेली आहे. मी मनापासून राहुल शेवाळे साहेबांचे अभिनंदन करतो, समाजाच्या वतीने माझा आभार सुद्धा व्यक्त करतो की त्यांनी एक चांगला उपक्रम इथं राबवला आहे, जेणेकरून आता याच्या पुढं गरीब मराठा समाजाच्या लोकांना न्याय मिळेल, सारथीच्या माध्यमातून असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून असेल आणि एकत्रित असेल. माझी एवढीच विनंती राहणार आहे या समाजातल्या सगळ्या लोकांना, ज्यावेळी तुम्ही मराठा समाजाला न्याय देत आहे, इतर समाजातले सुद्धा लोक जर इथं आले तर त्यांना सुद्धा हा हे भवन उपलब्ध असावं, अशी माझी सगळ्या मराठा समाजाच्या लोकांना सुद्धा ती विनंती आहे.
हळूहळू देण्यात येणार.
चेंबूर में सांसद राहुल शेवाळे के प्रयत्न से आज मराठा भवन का यहाँ उद्घाटन हुआ है. गरीब मराठा समाज के लिए एक फायदा होगा उसका, उनको इतना न्याय मिलेगा, वो साथी से होगा या अण्णासाहेब पाटील महामंडळ से होगा. एक जगह उन मराठा समाज को मिलेगी जहां उनके प्रश्न हम सॉल्व कर सकते हैं. और मैं फिर एक बार सांसद राहुल शेवाळे राहुल शेवाळे जी को मैं अभिनंदन करता हूँ.
महाराज, एक प्रश्न असा आहे की Maharashtra मध्ये मराठा समाजाचं खूप मोठं आंदोलन झालं. या आंदोलनात जे केंद्रस्थानी व्यक्ती होते मनोज जरांगे सहित, ते जर का निवडणुकीच्या रिंगणात उतरले लोकसभेला, फरक पडेल समाज मोठ्या प्रमाणात काय?
बघा, आज आपण मराठा समाजच्या भवन भवनच्या उद्घाटनासाठी आलो. इथं राजकीय बोलणं, इथं राजकारणाचं बोलायचं त्याच्यात राजकारण होतं. आज त्या मराठा समाजासाठी न्याय देण्यासाठी, त्यांना कुठेतरी चालना देण्यासाठी खासदार राहुल शेवाळे जो प्रयत्न केलाय त्यासाठी मी त्यांचं मनापासून
कोल्हापूरच्या टर्मिनलच्या संदर्भात तुम्ही काल एक पोस्ट केलेली होती. टर्मिनलची इमारत जी आहे ती तुम्ही पाठपुरावा करून बांधलात असं तुमचं म्हणणं होतं.
ते माझं म्हणणं आहे सत्य
पण तुम्ही वैयक्तिक ते आम्ही काम केलं म्हणून कोल्हापूरच्या
थोडं मागे हो, तुम्ही हात मागे घ्या जरा.
संभाजी छत्रपती नेहमी सत्य बोलतो आणि मला खोटं बोलून मला काही मिळत नाही.
आरामात.